बघा, मीनल ताशी 40 किलोमीटर प्रति तास वेगाने गाडी चालवते. लता ताशी 42 किलोमीटर प्रति तास वेगाने गाडी चालवते. अनंता अडीच तासात 120 किलोमीटर जातो. प्रमोद 5 मिनिटात 3 किलोमीटर जातो. तर सर्वाधिक वेगाने जाणारा कोण असा प्रश्न विचारला. बघा, मिनल, या मिनलचा वेग आहे, मिनलचा वेग आहे लेकरांनो 40 किलोमीटर प्रति तास. त्यानंतर गणित म्हणते की लता, या लताचा वेग सुद्धा दर्शवला 42 किलोमीटर प्रति तास. आता यांचा वेग कसा काढायचा? काही अवघड नसतात, हे सगळे सोपे गणित आहेत लेकरांनो, लक्ष द्या. अनंता अडीच तासात 120 किलोमीटर जातो. गोष्ट अनंताची. अडीच तासात म्हणजे अडीच तास म्हणजे मिनिटामध्ये रूपांतरण करून मांडा मिनिटे, इथं मांडा किलोमीटर. अडीच तास म्हणजे 150 मिनिटं, 60 मिनिटाचा एक तास, 2 तासाचे झाले 120 मिनिटं, अर्ध्या तासाचे परत 30 मिनिटं म्हणजे 150 मिनिटं म्हणजे अडीच तास. अनंता अडीच तासात 120 किलोमीटर जातो. मिनिटाच्या ठिकाणी 150, किलोमीटरच्या ठिकाणी 120. प्रश्न करा की तो तासामध्ये किती किलोमीटर जातो? तासामध्ये मिनिटं असतात 60, म्हणून इथं 60 मांडले वाघसरने. मग आता 60 गुणीला 120 याला भागीला 150 करा लेकरांनो. शून्याला हा शून्य घालवा, 15 चूक 60 होतात. आता 4 गुणीला इकडं 12 उरले, 12 चूक किती हो सर? 48 किलोमीटर प्रति तास हा अनंताचा स्पीड, वेग आम्हाला सापडतो, 48 किलोमीटर प्रति तास. बरं, गोष्ट अनंताची संपली सर. आता प्रमोद 5 मिनिटात 3 किलोमीटर जातो. गोष्ट प्रमोदची.
इथं मिनिटे आणि इथं किलोमीटर. हा प्रमोद 5 मिनिटामध्ये 3 किलोमीटर जातो. प्रश्न करा की 60 मिनिटामध्ये तो किती किलोमीटर जातो? इथं 60 मिनिटं का मांडायला लागले वाघ सर? तर एका तासामध्ये तो किती किलोमीटर जातो त्याचा ताशी वेग काढायचा. तासामध्ये मिनिटं असतात 60. ओके, ही गोष्ट तुमच्या लक्षातही आली असू द्या. तर 60चा गुणाकार 3 सोबत आणि छेदस्थानी 5, 5 12 60, 12 3 36 किलोमीटर प्रति तास हा या प्रमोदचा वेग. हे असं करावं लागते. प्रमोदचा वेग 36 किलोमीटर आणि प्रति तास, लक्षात घ्या. मग प्रश्न जो विचारला की सर्वाधिक वेगाने जाणारा कोण, त्याचं उत्तर इथं सापडते आम्हाला. त्याचं उत्तर काय तर अनंता. त्याचं उत्तर काय सर? तर अनंता हे या प्रश्नाचं लेकरांना उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमानास्पद ठरू नये. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं गोरगरीब लेकरांची सेवा करतो. त्या ग्रुपमध्ये आम्ही सर असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता.